कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र व रक्षक स्वरूप आहे. वाराणसीचा कोतवाल म्हणून त्यांची ओळख आहे. भक्तांच्या जीवनातील अडचणी, भय, कर्जबाजारीपणा, अन्याय, शत्रू, वाईट ग्रहप्रभाव यांपासून संरक्षण करण्याची अद्भुत शक्ती त्यांच्याकडे आहे. कालभैरवाची पूजा विशेष मार्गशीर्ष महिन्यात रविवार किंवा अष्टमी चतुर्दशीला केल्यास अतिशय फलदायी मानली जाते. आता आपण प्रत्यक्ष उपायांकडे वळूया आणि एक एक करून जाणून घेऊया ते कसे करायचे. कालभैरवांचे 50 उपाय. प्रत्येक उपाय योग्य श्रद्धा व नियमाने केल्यास फलप्राप्ती होते. जाणून घेऊया कालभैरवांचे उपाय. रविवारी सकाळी काळ्या तिळाचा तेलाचा दिवा लावा. काळ्या कुत्र्याला दूध भाकरी खाऊ घाला. ओम ह्रीं कालभैरवाय नमः मंत्र 108 वेळा जप करा. मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला उपवास करा. गरिबांना काळा कपडा दान करा. चतुर्दशीला काळी उडीद डाळ दान करा. अष्टमीला उजव्या हातात काळा धागा बांधा. पाण्यात तीळ टाकून पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा. दर मंगळवारी काळा कपडा परिधान करा. रात्री 12 वाजता कालभैरव कवच पठण करा. काळी मिरीचे 8 दाणे घराच्या चारी कोपऱ्यात ठेवा. बैलाला हिरवे गवत द्या. घराच्या मुख्य दरवाजावर भैरव यंत्र लावा. शनिवारी काळे बूट दान करा. मंदिरात दीप दान करा. आठवड्यातून एकदा कुत्र्याला गूळ भाकरी द्या. रोज सकाळी 21 वेळा ओम ह्रीं कालभैरवाय नमः म्हणा. नवीन काम सुरू करण्यापूर्वी भैरवाला नमस्कार करा. kalbhairavashtak वाचा. काळ्या तिळाचे लाडू अर्पण करा. 8 दिवस सतत भैरव मंदिर प्रदक्षिणा करा. गरीब मुलांना बिस्किट वाटा. घरात भैरवाची प्रतिमा पूर्वाभिमुख लावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर मंत्रजप करा. व्यवसाय वृद्धीसाठी भैरव यंत्र बसवा. पितृदोष निवारणासाठी भैरव अर्चना करा. प्रवासापूर्वी भैरव प्रार्थना करा. चतुर्दशीला भैरव हवन करा. नोकरीसाठी भैरव गायत्री मंत्र जपा. कर्जमुक्तीसाठी काळे उडीद उकडून द्या. कोर्ट केस जिंकण्यासाठी भैरवाचे स्मरण करा. संध्याकाळी धूप आरती करा. शनिवार रविवार काळे कपडे घाला. लिंबू मिरची घरात टांगा. रात्री kalbhairavashtak पठण करा. मंदिरातील कुत्र्यांना पाणी द्या. अपशकून वाटल्यास तिळगुळाचे दान करा. दीपमाळेत तिळाच्या तेलाचे दिवे लावा. वैवाहिक अडचणीसाठी पती पत्नीने पूजा करावी. रस्त्यातील कुत्र्यांना पाणी व अन्न द्या. चौर रस्त्यावर कचरा टाकू नका. ओम भैरवाय फट मंत्र 27 वेळा म्हणा. शनिवारी चप्पल दान करा. रात्री 11 ते 1 वाजता भैरव साधना करा. काळे धान्य मंदिरात अर्पण करा. 8 दिवस उपास करून प्रसाद वाटा. घरात नकारात्मकता असेल तर धूप करा. लिंबाचा गोळा मंत्रजपात वापरा. प्रवासात सुरक्षतेसाठी नारळ अर्पण करा. जीवनात स्थैर्यासाठी दर रविवारी तेलाचा दिवा लावा. रविवारी भैरव मंदिरात बेलपत्र अर्पण करा. ओम कालभैरवाय विद्महे गायत्री मंत्र जपा. गरीब मुलांना पुस्तके दान करा. वृद्धांना काळा ब्लँकेट द्या. अमावस्येला तुळशीपाशी तिळाचा दिवा लावा. भैरवाला तांब्याच्या भांड्यात पाणी अर्पण करा. लाल फूल अर्पण करा. गुरुवारी लिंबू पाणी गरिबांना पाजा. दर महिन्याला भैरव नामस्मरण करा. भैरव मंदिरात 7 फेऱ्या मारा. पूजा विधी. सकाळी स्नान करून स्वच्छ काळा किंवा पांढरा कपडा घाला. पाटावर लाल किंवा काळं वस्त्र अंथरून कालभैरवाची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तिळाच्या तेलाचा दिवा व धूप लावा. लाल फुले, काळे तीळ, उडीद, वाळलेला नारळ, मिठाई अर्पण करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेला मंत्र जप करा. आरती व प्रसाद वितरण करा. पूजा पूर्ण झाल्यावर गरिबांना अन्न द्या. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कालभैरवांचे 3 मंत्र सांगणार आहे. पहिला मंत्र बीज मंत्र, ओम ह्रीम कालभैरवाय नमः. दुसरा मंत्र भैरव गायत्री मंत्र, ओम कालभैरवाय विद्महे कालांतकाय धीमहि तन्नो भैरवाय प्रचोदयात. तिसरा मंत्र संरक्षण मंत्र, ओम भैरवाय फट. कालभैरव देवांची पूजा करण्यासाठी शुभ दिवस व योग्य वेळ. सर्वोत्तम दिवस रविवार, मंगळवार, गुरुवार. विशेष तिथी अष्टमी, चतुर्दशी, भैरव अष्टमी, मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी. योग्य वेळ पहाटे सूर्योदयापूर्वी, मध्यरात्र 11 ते 1 वाजेपर्यंत तांत्रिक साधनेसाठी, संध्याकाळी सूर्यास्तानंतर सर्वसामान्य पूजा. जाणून घेऊया हे उपाय केल्यानंतर होणारे लाभ. भय, अडथळे, शत्रू निवारण होते. नोकरी व्यवसाय वृद्धी होते. कर्ज व आर्थिक संकटातून मुक्ती होते. प्रवासात संरक्षण मिळतं. नकारात्मक शक्ती व वाईट ग्रहप्रभाव नष्ट होतो. मनशांती व आत्मविश्वास वाढतो. हे शिवरूप कालभैरवा, आमच्या जीवनातील सर्व अडथळे, भय आणि संकट दूर करून सत्यपथावर चालण्याची प्रेरणा द्या. ही कालभैरवांची उपासना आणि हे 60 सोपे उपाय श्रद्धेने केल्यास तुमच्या जीवनातील सर्व संकटे, भय, अडचणी दूर होतील. भगवान कालभैरव तुमच्या जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचा वर्षाव करो हीच प्रार्थना. जर तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल तर आपल्या ओळखीतील प्रत्येकाला हे उपाय सांगावे, जेणेकरून सर्वांना भगवान कालभैरवाच्या कृपेचा लाभ मिळेल. जय कालभैरव. श्री स्वामी समर्थ.